काळाची गरज ओळखून जे अतिशय महत्त्वाचे प्रोफेशनल कोर्सेस या ठिकाणी सुरू झाले, ज्यात 690 मुलं शिकतायत, अशा वक्रतुंड एज्युकेशन सोसायटीच्या पालक आणि विद्यार्थ्यांना भेटण्याची मी इच्छा व्यक्त केली. पण आपल्या संस्थेपुरतं त्या माझ्या स्टेट फॉर्म्युल्याची सुरुवात होऊन अनुभवाचं फीडबॅक मिळण्यासाठी आजच मी घोषित करतो की कॅम्पसमध्ये अभिजीत तायशेटेंनी अशा गरजू मुलींसाठी काम क्रिएट करायचं. आम्ही क्रिएट खूप शब्द विचारपूर्वक बोलतोय की ते काम नाही आहे पण ते निर्माण करायचं आणि त्या कामाचे पर अवर एक मुलगी 2 तास काम करणार असेल तर तिला काय आपण ठरवू की तिला 60 रुपये एका तासाचे म्हणजे 120 रुपये मिळतील. असे महिन्याच्या तिच्या तासांचे तिला पैसे मिळतील की जे तिला पॉकेट मनी म्हणून उपयोगी पडतील. राजकीय परिचय अभिजीत तायशेटेंचा आमचा झाला. ते जिल्हा परिषद सदस्य होते तर कारण आता जिल्हा परिषद बरखास्त झाली, नव्याने लढवतील होते ते किंवा बायको असं मला वाटतं. असं म्हटलेलं आमच्या bjpच्या कार्यकर्त्यांना आवडेल की नाही माहीत नाही, पण माझ्या bjpच्या नेत्यांना सांगतो की राजकारणामध्ये एका तासात सगळं बदलत असतं. सकाळी पेपर वाचाल त्यावेळेला काही घडत असतं, तुम्हाला दुपारी दुसरंच घडतं आणि तुम्हाला असं वाटतं की अरे आमच्या कल्पनेत पण नव्हतं, भविष्यात काय लिहिलंय माहीत नाही.
म्हणजे आमचा जे हेतू होता की आम्हाला जाणवत होतं की मुलींचा जो शिक्षणाचं वय आहे या वयामध्ये पालकांना मोठ्या शहराच्या मध्ये ठेवताना ग्रामीण भागातल्या पालकांच्या मध्ये थोडा न्यूनगंड असतोय आणि प्रत्येक जण ते धाडस करायला बघत नाही. आणि अशा वेळी या संस्था जर ग्रामीण भागात उभारल्या तर ग्रामीण भागातल्या मुली देखील शिक्षणामध्ये पुढे येऊ शकतात आणि तोच खऱ्या अर्थानं आमचा हेतू होता. आणि तो हेतू आता खऱ्या अर्थानं ही जी संख्या बघितली 256 मुलं आणि 434 मुली हे प्रमाण बघितल्यानंतर तो हेतू खऱ्या अर्थानं साध्य होतोय.
अभिजीत तायशेटे मित्र आहेत, ते चांगलं काम करतातच आहेत, पण त्याहीपेक्षा ते मुलींसाठी काहीतरी करता आहेत. या भूमिकेतून मी खूप गोष्टी करतो आहे, करणार आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एखाद्या वेळेस 6000 कॉलेजेसना नंतर योजना सुरू होईल का तर ती शासकीय योजना असेल. पण माझी योजना आता मी डिक्लेअर करून जातो की अभिजीतने एक छोटी यादी करावी की
जेनेसिस कॉलेजमध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांचा सत्कार समारोह. वक्रतुंड एज्युकेशन सोसायटी संचलित जेनेसिस ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट राधानगरी या कॉलेजला नामदार चंद्रकांत पाटलांनी सदिच्छा भेट दिली. तसेच उच्च व तंत्रशिक्षण मंत्रीपदी पुन्हा एकदा निवड झाल्याबद्दल कॉलेजच्या वतीने दादांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. उच्च व तंत्रशिक्षण मंत्रीपदाचा कारभार हाती घेतल्यानंतर शिक्षणासाठीचे नवीन शैक्षणिक धोरण अंमलात आणण्यासाठी दादांचे प्रयत्न कायमच सफल ठरलेले पाहावयास मिळाले.
विद्यार्थिनींसाठी घेतलेले निर्णय आणि त्याचा झालेला लाभ संपूर्ण महाराष्ट्रभर पाहावयास मिळतो. याच अनुषंगाने दादांनी आपल्या भाषणातून जेनेसिस कॉलेजमधून नवीन घोषणा देखील केली. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थिनींना शैक्षणिक दृष्टिकोनातून त्याचा फायदा होऊ शकेल असं मॉडेल आणि नवीन उपक्रमाची सुरुवात जेनेसिस कॉलेजमधून व्हावी यासाठी मार्गदर्शन केले. तसेच गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना गोरगरीब विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी जेनेसिस कॉलेज सदैव प्रयत्नशील राहील असे सांगितले व चंद्रकांत दादांचे मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. यावेळी उपस्थित भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, अलकेश कांदळकर, संभाजी आरडे, विलास रणदिवे, डॉक्टर सुभाष जाधव, लहुजी जरग, जेनेसिस कॉलेजच्या अध्यक्षा आरतीताई तायशेटे, कॉलेजची सर्व विद्यार्थी, पालक व कर्मचारी उपस्थित होते.
म्हणजे आमचा जे हेतू होता की आम्हाला जाणवत होतं की मुलींचा जो शिक्षणाचं वय आहे या वयामध्ये पालकांना मोठ्या शहराच्या मध्ये ठेवताना ग्रामीण भागातल्या पालकांच्या मध्ये थोडा न्यूनगंड असतोय आणि प्रत्येक जण ते धाडस करायला बघत नाही. आणि अशा वेळी या संस्था जर ग्रामीण भागात उभारल्या तर ग्रामीण भागातल्या मुली देखील शिक्षणामध्ये पुढे येऊ शकतात. आणि तोच खऱ्या अर्थानं आमचा हेतू होता आणि तो हेतू आता खऱ्या अर्थानं ही जी संख्या बघितली 256 मुलं आणि 434 मुली हे प्रमाण बघितल्यानंतर तो हेतू खऱ्या अर्थानं साध्य होतोय. आणि त्यातल्या त्यात जर मोठी कुठली भर पडली असेल तर दादांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला, आज या ठिकाणी मुद्दाम काही पालकांना सुद्धा आम्ही बोलवलंय की मुलींचं शिक्षण मोफत करण्याचा जो राज्य शासनाचा निर्णय दादांनी जो जाहीर केला त्याचा निश्चितपणाने ग्रामीण भागातल्या मुलींच्या मध्ये खूप मोठा त्यांना फायदा होताना आपण पाहतोय. आज जर बघितलं दादा तर 434 मुलींच्या पैकी 393 मुलींना आपल्या माध्यमातून आज या योजनेचा लाभ होतोय. म्हणजे यामध्ये कित्येक मुली अशा आहेत की जर आपण ही योजना राबवली नसती तर कदाचित मला असं म्हणजे धाडसर बोलत कदाचित त्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आले असं किंवा आर्ट्स, कॉमर्स, सायन्स अशा पद्धतीचं म्हणजे जे तांत्रिक शिक्षण आहे त्याकडे कदाचित त्या वळल्या नसत्या. परंतु आपल्या निर्णयाचा निश्चितपणाने हा लाभ हा होताना ग्रामीण भागातून पाहतोय. आज आपले पाय आमच्या संस्थेला लागले, निश्चितपणाने आम्हाला खूप अभिमान आहे आपल्या सगळ्या गोष्टींचा.
पण राजकीय परिचय आमचा झाला जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून, आणि मग मला असं लक्षात आलं की काही मंडळी राजकारणामध्ये काही करण्यासाठी येत असतात, काही राजकारणातला जो तामझाम असतो त्यासाठी येत असतात, आणि काही जण असं म्हणत असतात की बा आपण जे सामाजिक काम करतो त्याला राजकारणामध्ये पोझिशन निर्माण झाली तर करणाऱ्या सामाजिक कामाला उपयोग होईल. मी अभिजीत तायशेट्यांना त्या कॅटेगरीत मानतो की ते राजकारणी करतात, ग्रामपंचायतीच्या निवडणुका, विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, पण बरोबरीने त्यांचा प्रयत्न असा चालला आहे या सगळ्याचा आपल्याला सामाजिक कामाला कसा उपयोग करता येईल. आणि त्यामुळे त्या परिचयामध्ये मी हेरलं आणि त्यांना म्हटलं की तुम्ही जे जे कराल त्यात पक्ष म्हणून तुम्ही कुठे असाल, ती त्या त्यावेळेला कधी कधी संस्थांची पण आवश्यकता निर्माण होते. वाटत असतं की आपण BJPत राहू, पण असं वाटतं की नाही आता काँग्रेसबरोबर नाही राहिलं तर आपल्या संस्थांना त्रास होईल. त्यामुळे बऱ्याच वेळेला राजकारणात कोण माणूस कुठे आहे याच्यावर त्याची मैत्री आपल्याला अवलंबून ठेवता येत नाही. आणि त्यामुळे मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही जे जे कराल त्यात माझ्यापर्यंत जी मदत करता येईल ती मी करेन, कारण तुम्ही खूप चांगलं काम करता. त्यातला एक मोठा उपक्रम आम्ही दोघांनी राबवला, तो काजवा महोत्सव नावाचा, खूप गाजला. 3 वर्ष अक्षरशः महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून त्या काजवा महोत्सवाला येथे बसलेल्या बऱ्याच जणांना काजवा शब्दही माहिती की नाही माहिती नाही, कारण म्हणजे जरा थोडेसे ज्याला काय म्हणतात की काही हायफाय पण दिसतात, पण ज्यांना दूध कोण देतं हे माहिती नसतं अशी मोठी कॅटेगरी असते ना, त्यांना गाय म्हैस देते त्याच्यापेक्षा सकाळी दूध पोचवणारा दूध देतो असं वाटत असतं. त्यामुळे काजवा महोत्सव आम्ही करायचो, तो खूप गाजला, खूप महाराष्ट्रातून लोक आले. आणि त्या महोत्सवाच्या निमित्ताने मला आणखीन लक्षात आलं की हा दमवाला माणूस आहे. आणि मग मध्ये मोठी गॅप पडली, सरकारी गेलं, मी राज्याचा अध्यक्ष झालो, प्रवास वाढले. आणि मग फार्मसी कॉलेजची कशी प्रगती असं विचारत असताना हे लक्षात आलं की एक बस लागेल. मग खूप लोकांची कामं मी करत असतो, ते मला विचारत असतात की काही आपल्याला हवं आहे का म्हणून. तर मी म्हणत असतो की you are my ATM, आप रखो, मैं लगेगा तब निकालूंगा. तर तसं एका ATMला मला सांगता आलं की बाबा ह्यांना एक बस पाहिजे द्या. प्रामुख्याने माननीय मोदीजींचा हा प्रयत्न चालला आहे की महिला, मुली ह्या कशा सक्षम होतील, त्या कशा पायावर उभं राहतील, त्या शिकतील कशा, त्यांच्यामध्ये संशोधन वृत्ती कशी वाढेल, त्या चांगले पैसे कसे कमवतील, त्या कुटुंबामध्ये सपोर्टिव्ह रोल कसा प्ले करतील, असा मोदीजींचा सारखा प्रयत्न चाललेला आहे. त्या प्रयत्नामध्येच त्यांनी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आग्रह धरला की आपापल्या राज्यामधलं मुलींचं पॉप्युलेशन, म्हणजे टोटल स्टुडंट पॉप्युलेशनमध्ये मुलींचं पॉप्युलेशन तुम्ही वाढवा. आणि मग त्यातलाच एक भाग म्हणजे आपल्या राज्यात आपण निर्णय केला की 14ला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यांना पहिला निर्णय आपण हा केला की 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी दोघांची 50% फी आपण भरायची आणि 642 कोटीची भरायची, ज्याच्यावर जवळ 2700 कोटी रुपये आपण खर्च करतो. पण सारखं मला असं वाटत होतं की याच्यात मुलांचं तर शिक्षणाचं प्रमाण वाढलंच पाहिजे, पण मुलींचं प्रमाण वाढवायचं असेल तर आपल्याला एक्स्ट्रा काहीतरी करायला लागेल.
आणि त्याच्यातून ही कल्पना आली. त्याला घटनाही घडली, आपल्याला माहिती आहे की परभणीला एका मुलीने आत्महत्या केली, तिची चिठ्ठी सापडली, ती CM पर्यंत गेली, त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. तर तिने लिहिलं होतं की तुम्ही माझी 50% फी भरता त्याबद्दल तुमचे आभार, पण 50% फी भरायला माझ्या वडिलांकडे नसल्यामुळे गेले 4 दिवस मला वर्गातून बाहेर काढतायत आणि त्या अपमानातून मी आत्महत्या करते, ती चिठ्ठी होती. एकनाथजी शिंदे हे खूपच संवेदनशील, त्यांनी रात्री 2 वाजता मला फोन केला की दादा अशी अशी एक आत्महत्या झालेली आहे आणि मला सकाळी 7च्या आत निर्णय हवा आहे. असं आर्थिक निर्णय असे 4 तासात करता येत नाहीत, पण डन म्हटलं आपण या दिशेने वाटचाल करू. आणि त्याच्यातून मुलींची 100% फी माफ आणि 200 कोर्सेस आणखीन जोडले आपण यामध्ये. आता 642 ते 842 कोर्सेस झाले. 842 कोर्सेसना शिकणाऱ्या मुलीचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल तर ती 100% फी भरली जाईल. आणि त्यातून या जूनपासून अंमलबजावणी झाली आणि आश्चर्य वाटावं इतकी विद्यार्थिनींची संख्या ही प्रोफेशनल, कारण आर्ट्स सायन्स कॉमर्सला आपल्याकडे फीस नाही आहे, असली तरी ती 600 रुपये वगैरे असते. पण प्रोफेशनल कॉलेजची 8,000, 10,000, 34,000, मेडिकलची 80,000 एवढी फी भरणे हे घरातल्या सगळ्या गोष्टींनंतर शक्य होत नाही. आणि त्यामुळे या प्रोफेशनल कॉलेजमधला विद्यार्थिनींचा टक्का हा खूप वाढवण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आणि आता स्टुडंट पॉप्युलेशन महाराष्ट्रामध्ये 43 लाख आहे, त्याच्यामध्ये 16 लाख मुली होत्या. डिसेंबरमध्ये आम्ही आढावा घेऊ, त्या 18-19 लाखापर्यंत नक्की गेल्या असतील, कारण घरच्यांनी लगेच प्रोत्साहन दिलं की फी सरकार भरणार ना, तू जा कॉलेजला. यातून बऱ्याच गोष्टी आणखीनही पुढे करायच्या. त्यातलं एक ह्या संस्थेपुरतं सुतोवाच करतो, एखाद्या बहुतेक तो स्टेटचा फॉर्म्युलाही होईल की फी भरली, बाकीच्या गोष्टी पण आहेत नाही, बसने येणं हे कमी किंमत घेत असतील, कमी भाडं घेत असतील, पण तरी आहेच भाडं, मग हॉस्टेलला राहणं, हॉस्टेलचं राहण्याचे पैसे, जेवणाचे पैसे, मेसचे, वर्षातून गॅदरिंगची फी, मग कुठे ते सहलीला जाणार त्याचं कॉन्ट्रीब्युशन, असा एक ॲडिशनल सुद्धा खर्च असतो. यावर नवीन सरकार आल्यापासून काही विचार सुरू आहे, तर तो सुरू होऊन त्याला शासन निर्णय व्हायला वेळ लागेल, कारण महाराष्ट्रामध्ये 6,000 महाविद्यालय आहेत आणि प्रोफेशनल कॉलेजेससुद्धा आपल्याकडे जवळजवळ 1000च्या आसपास आहे, तर त्याला वेळ लागेल जरा, कारण त्याला अमाऊंटही मोठी लागणार आहे. पण आपल्या संस्थेपुरतं त्या माझ्या स्टेट फॉर्म्युल्याची सुरुवात होऊन अनुभवाचं फीडबॅक मिळण्यासाठी आजच मी घोषित करतो की कॅम्पसमध्ये अभिजीत तायशेटेंनी अशा गरजू मुलींसाठी काम क्रिएट करायचं. आम्ही क्रिएट खूप शब्द विचारपूर्वक बोलतोय की ते काम नाही आहे पण ते निर्माण करायचं आणि त्या कामाचे पर अवर एक मुलगी 2 तास काम करणार असेल तर तिला काय आपण ठरवू की तिला 60 रुपये एका तासाचे म्हणजे 120 रुपये मिळतील. असे महिन्याच्या तिच्या तासांचे तिला पैसे मिळतील की जे तिला पॉकेट मनी म्हणून उपयोगी पडतील. हा स्टेटचा नव्याने एखाद्या वेळेस भविष्यामध्ये, कारण राज्याची आर्थिक स्थिती वगैरे सगळ्याशी जोडलेले विषय असतात, पण हा एखादा स्टेटचाही फॉर्म्युला करावा. विद्यापीठात ही व्यवस्था आहे. विद्यापीठ कॅम्पसमध्ये मुलीच नाही तर मुलांनी सुद्धा काही काम करायचं असतं, नोंद होते आणि त्याचे त्यांना दरमहा पैसे मिळतात, ते त्यांना पॉकेट म्हणून वापरता येतात. पण तिथेही मर्यादित संख्या आहे, ती सुद्धा अमर्यादित करता येईल का? आणि कॉलेजेसना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 43 लाख स्टुडंट पॉप्युलेशनमधला सुरुवातीला मुलींपुरतं करता येईल का, असा एक आगामी काळातला विचार आहे की ज्याच्यातून ती कशी पुढे पुढे जाईल, ती कुठे अडखळणार कशी नाही. आजच पेपरला जाहिरात आहे, सगळ्यांनी नीट वाचा की आपण 300 मुला मुलींना विदेशात जाण्यासाठी 1.5 कोटी रुपये देतो. वर्षाला 30 लाख रुपयाप्रमाणे 5 वर्षाचे 1.5 कोटी देतो. त्याचं ऑनलाईन फॉर्म भरणं आता सुरू झालं. आता हे कशासाठी, तर अनेक मुलं असे आहेत की ज्यांना विदेशात जायचं आहे, पुढे शिकायचं आहे, पण आज त्यांच्याकडे पुरेसे पैसे नाही आहेत. सरकार त्यांना मदत करेल. नीट आता चाललं व्यवस्थित की यावर्षी आपण 300चं वाढवू सुद्धा. आणि त्यामुळे प्री प्रायमरी, प्रायमरी, माध्यमिक, उच्च माध्यमिक, ज्याला आपण म्हणू की degree, post graduation, PhD जे करायचे ते ह्या देशामध्ये प्रामुख्याने मुलींना आणि खरं म्हणजे मुला मुलींना करता यावं यासाठी शिक्षणावर खूप खर्च करण्याचा केंद्र सरकार माननीय मोदीजी आणि राज्य सरकार माननीय देवेंद्रजी प्रयत्न करत आहेत. आणि त्यामुळे प्रामुख्याने मुलींना आणि मुला मुलींना दोघांनाही मी आश्वस्त करतो की तुम्ही उलट फील्डमधून काही फीडबॅक द्या. तुम्ही हे करा ना, मग तुम्ही ते करा ना, मग तुम्ही हे केलं तर बरं होईल. तुम्ही मोठं प्रमाणात लिहायला शिका सरकारला आणि तुम्हाला खात्री बाळगा की ते प्रत्येक लिखाणाचं कोणतरी वाचतं आणि मिनिस्टरांना ब्रीफ देतं 2 ओळीचं की बाबा हे असं असं आज पत्र आलेलं आहे, असं तुम्ही मोठ्या प्रमाणात करा. कारण समाजामध्ये महिला सक्षम झाल्याशिवाय समाजाला बळकटी येणार नाही.